अ, तुम्ही अ, कोणतं प्रशिक्षण केंद्र आहे?
पोलिस प्रशिक्षण केंद्र बाबळगाव, लातूर.
ठीक आहे. अ, किती मार्क्स पडले तुम्हाला ग्राउंडला?
मला ग्राउंडला त्रेचाळीस मार्क होते.
त्रेचाळीस मार्क होते, चांगले मार्क होते. किती वर्षापासून प्रॅक्टिस केली तुम्ही?
मी सात वर्ष झालं प्रॅक्टिस करतो.
सात वर्षापासून प्रॅक्टिस केली का?
हो.
मग अगोदर काय करत होते?
म्हणजे पहिलं ग्रॅज्युएशन केलं तेव्हा माझं सातत्य नव्हतं. त्यानंतर मी पूर्ण फोकस पोलीस भरतीवर केला आणि मग पोलीस भरती केल्यावर मध्यंतरी को कोरोनाच्या काळात भरती नसल्यामुळे भरती स्टॉप झाली.
हं.
दोन हजार अठराला मी पूर्ण फोकसमध्ये होतो. खरं मी एजनुसार दोन हजार अठराला रायगडला वेटिंगला होतो.
असं का. बरं, तुमचं काय, तुम्ही काय करत होते भरती होण्याच्या अगोदर?
भरती होण्याच्या अगोदर मी शिक्षण घेतलं बी एस ॲग्रीचं.
हं.
चार वर्ष कोकणातच होतो, तिकडे रत्नागिरी जिल्ह्यात.
बरं बरं.
कॉलेज कंप्लीट झाल्यानंतर भरती क्षेत्रात उतरलो.
हं.
खरं म्हणजे मला पी एस आयची परीक्षा द्यायची होती, परंतु गावाकडे तसा सोर्स नव्हता.
हं.
त्यामुळं गावाकडं पोलीस भरतीची पोरं प्रॅक्टिस करत होते. मी त्यांच्यात ग्राउंडला एक्केचाळीस मार्क होते आणि लेखीला पंच्याऐंशी मार्क होते.
किती मार्क होते तुम्हाला ग्राउंडला? चांगले मार्क होते लेखीला.
कास्टमधून मी दुसरा आहे.
हो का, बरं. तुमचं कोणता भरती जिल्हा?
माझा भरती जिल्हा पिंपरी चिंचवड. मला
पिंपरी चिंचवड. किती होते ग्राउंडला मार्क?
मला ग्राउंडला पंचेचाळीस मार्क होते.
चांगले मार्क होते. आणि लेखीला?
लेखीला पंच्याऐंशी मार्क होते.
पंच्याऐंशी मार्क होते. ठीक आहे. तुम्ही कशी कशी केली ग्राउंडची तयारी?
ग्राउंडची तयारी मी अ, गावाकडेच करत होतो. स सोबत मित्र होते, थोडे हिल्स मारत होतो, अ, व्यायाम वगैरे व्यवस्थित करत होतो. अ, शंभर मीटरसाठी पाट अ, पा टायर टायर लावून रनिंग वगैरे करत होतो.
हं.
नंतर गोळ्यासाठी डिप्स मारत होतो, डंबेल मारत होतो.
हं. बरं, ट्रेनिंगच्या अगोदर आणि ट्रेनिंग झाल्यानंतर काय फरक जाणवतो तुम्हाला?
नॉलेज येते ना सर्व ट्रेनिंगमध्ये अ, प्रशिक्षण अ, दिलं तर पोलीस, खरा पोलीस ट्रेनिंगमध्येच घडतो. अ, त्याला जे काय वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत जो जॉब करायचा आहे तो ट्रेनिंगमध्येच त्याला पूर्ण शिकवला जातो. इंडोर असेल, आउटडोर असेल, लॉ क्लास असतील, म्हणजे आरोपी अटक करण्यापासून सगळे प्रोसेस प्रोसेस वगैरे सर्व काही शिकवले जाते.
हं. वर्दी आल्या, अंगावर आल्यावर कसं वाटतंय? छान वाटतंय का?
खूप छान वाटतंय.
बरं, म्हणजे तुमच्या मेहनतीला यश आलं, बरोबर आहे.
हो सर.
चला, तुमचं काय, तुमचा भरती जिल्हा?
सर, नागपूर शहर.
नागपूर शहर का? किती मार्क पडतो तुम्हाला?
ग्राउंडला बेचाळीस होते आणि लेखीला अडुसष्ट होते.
हं.
वेटिंगवर होतो मी.
किती वर्ष प्रॅक्टिस केली तुम्ही?
एकच वर्ष.
एकच वर्ष. त्याच्या अगोदर काय करत होते?
हो. त्याच्या अगोदर मी औरंगाबादला होतो, कंबाईनची तयारी करत होतो.
कंबाईनची तयारी करत होते का?
हो, दोन वर्ष.
ठीक आहे. तुमचं?
भरती जिल्हा नवी मुंबई.
भरती जिल्हा नवी मुंबई. कोणतं गाव?
सोलापूर.
सोलापूर. किती होते ग्राउंडला मार्क तुम्हाला?
ग्राउंडला थोडी कमी होती, एकोण प एकोणचाळीस होते.
आणि लेखीला?
लेखीला अठ्ठ्याहत्तर.
चांगले मार्क होते लेखीला. ठीक आहे. तुमचा?
माझं भरती जिल्हा मीरा भाईंदर सर. ग्राउंडला पंचेचाळीस होते आणि पेपरला पंच्याहत्तर.
हं. आणि अं, किती वर्ष प्रॅक्टिस केली तुम्ही?
पाच सहा वर्षापासून चालू आहे सर.
सहा वर्षापासून प्रॅक्टिस केली. आणि भरतीच्या अगोदर काय करत होते? कोणतं काम वगैरे काय?
अगोदर एक एक दोन दोन मार्काने राहत होता, मग काही सोडू वाटत नाही होतं. भरती कंटिन्यू करू म्हटलं आणि भरती होतो.
अकॅडमी वगैरे कोणती जॉईन केली होती का?
जे जे ग्रुपमध्ये होता मी जळगावला, तिथंच प्रॅक्टिस चालू होती.
हं. बरं, ठीक आहे. तुमचा भरती जिल्हा?
भरतीला सर मीरा भाईंदर आहे माझा.
हां.
मी अठरा एकोण म्हणजे दोन हजार एकवीसपर्यंत मी बी एस सी बी एस सीला होतो.
हं.
तिथून पुढे मी एकवीसला अकॅडमी जॉईन केली आणि दोन हजार बावीसला मी भरती झालो.
हं. ठीक आहे. किती होते ग्राउंडला मार्क?
ग्राउंडला एकोणचाळीस होते सर आणि पेपरला एक्क्याऐंशी मार्क होते. टोटल माझी एकशे वीस झाली आणि ओ बी सी कास्ट म्हणून माझा हे नंबर लागला.
हं, हं. पहिला होता का?
पहिला नव्हतो पण भरती झालो त्याच्यामध्ये.
हं. ठीक आहे. तुमचा भरती जिल्हा हो?
मीरा भाईंदर आहे सर माझं भरतीला.
किती मार्क होते ग्राउंडला?
एक्केचाळीस होते.
काय शिक्षण तुमचं?
माझं हे बी ए शिक्षण आहे.
B S C?
B A B A.
B A, ठीक आहे. लेखीला किती मार्क होते?
लेखीला पंच्याहत्तर मार्क होते.
किती वर्ष प्रॅक्टिस केली?
चार वर्ष सर. आजवर तीन वर्ष होमगार्ड म्हणून जॉब केला.
होमगार्डमध्ये तीन वर्ष काढले का?
हो.
मग आरक्षणाचा फायदा वगैरे भेटला का?
हो, भेटला, आरक्षणात फायदा भेटला.
का होमगार्डला कॉम्पिटिशन कमी असतं का जास्त आहे आता?
आता ह्या वेळेस जास्त झालं, पहिल्यांदा कमी होतं, पण आता ह्या भरतीला जास्त झालं कॉम्पिटिशन.
असं आहे. ठीक आहे. बरं, तुमच्या सर्वांच्या मते अ, पोरांना काय काय केलं पाहिजे भरती होण्यासाठी? कशी तयारी केली पाहिजे? कोण सांगाल का?
प्रॅक्टिसमध्ये रेग्युलर राहिलं पाहिजे.
हां.
गोळ्यासाठी रस्सी खेच, डिप्स
हं.
भरपूर केले पाहिजे.
बरं, ठीक आहे. आणखी कोणी सांगाल का?
म्हणजे सातत्य पाहिजे सर इतकं आणि महत्वाचं आणि मोटिवेशन पाहिजे मेन म्हणजे कसं आहे, एक हप्ता जर अभ्यास अभ्यासाच्या दृष्टिकोनातून बघितला ना, तर अभ्यास करायला गेला की एक हप्त्यानंतर वाटतो की नाही बाबा सोडून द्यावं.
सातत्य महत्त्वाचं आहे तुमच्या मते. हं. हं. बरं, अकॅडमी वगैरे जॉईन करणं महत्त्वाचं आहे का सर इकडे? अकॅडमी वगैरे लावणं महत्त्वाचं आहे वाटतं का तुम्हाला?
एक तीन महिन्याची एक बॅच पूर्ण केली पाहिजे अकॅडमीची, जेणेकरून आपल्याला समज.
अकॅडमीमध्ये असं नवीन काय शिकायला भेटतं वाटतंय?
अकॅडमीमध्ये नवीन असं काही शिकायला भेटत नाही, पण तिथं गेल्यामुळं का नाही एक कॉम्पिटिशन, एक तिथं बेस चांगला तयार होतो आणि म्हणजे पोरां आपण कुठे कमी पडतो ह्या गोष्टीचं नॉलेज येतं आणि प्रश्नपत्रिका वगैरे आपल्यापेक्षा कोण वरचढ आहे किंवा आपल्यापेक्षा कोण खाली आहे त्यानुसार अनुषंगाने आपण अभ्यास करू शकतो.
हं. बरं, ठीक आहे. म्हणजे तुमच्या मते अकॅडमी लावणं गरजेचं आहे. पण आपल्या इथं तर भरपूर मुलं बिना अकॅडमीची पण भरती झालेली आहेत.
हो आहेत सर. मी मी लावलं नाही अकॅडमी, पण कसं आहे, ग्रुप होता सर माझा.
हां? हां. हां, हां.
ग्रुपमध्ये कसं आहे आधीच
म्हणजे काही जरी झालं तर ग्रुप असणं महत्त्वाचं आहे पो पोरांचा.
महत्वाचं आहे. म्हणजे कसं आपण कुठं चुकतो ते आपल्याला कळणं गरजेचं असते. म्हणजे पुढचा व्यक्ती जर चांगला करत असेल ना, आपण त्यापेक्षा कमी आहोत, तर आपल्याला काय म्हणजे स्वतःमध्ये दुरुस्त काय करायला पाहिजे ते आपल्याला कळते.
हं. बरं.
मग आपण स्टेप बाय स्टेप एक एक मार्क वाढवत जायचं. ते म्हणजे होते, ग्रुप पाहिजे.
बरं, पोलीस भरती झाल्यावर पहिल्यांदा जेव्हा तुम्ही पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये पाऊल ठेवलं, तेव्हा काय फिलिंग होती?
पोलीस मग तेव्हा तर महत्वाचं म्हणजे ते तर वाघ साहेबामुळेच लय घाबरवला होता आम्हाला.
म्हणजे तुम्हाला येण्याच्या अगोदरच माहीत होते का वाघ साहेब आहेत म्हणून?
हो, हा वाघ साहेब म्हणजे आम्ही नागपूर होतो ना सर मुख्यालयाला, तेव्हा व्यवस्थित राहायचं, वाघ साहेब आहेत.
हां, हां.
आणि एवढा घाबरवला होता की इथं आल्याबरोबर आम्ही बघायचं वाघ साहेब कुठे आहे, वाघ साहेब कुठे आहे. पंधरा दिवस तर दिसलेच नाही आम्हाला वाघ साहेब.
असं का? हां.
नंतर वाटलं की नाही हे आहेत वाघ साहेब, आवाज
असं का? बरं, पहिल्यांदा वर्दी घातल्यावर कसं वाटलं?
वर्दी घातल्यावर ते म्हणजे
काय केलं सर्वात पहिल्यांदा? डोळ्यात पाणी आलं, कुणाला फोन केला, कुणाला फोटो पाठवला पहिल्यांदा?
फोटो म्हणजे सर म- माझा रिझल्ट लागला तेव्हा मला माहीतच नव्हता, कारण की वेटिंगवर होता ना, त्यामुळे मी सोडून दिलं होतं सगळं. आणि एस आर पी एफ गोंदियाला त्याच्यासाठी तयारी केली होती मी, त्यासाठी चालू होता.
हं. हं.
बरं, ठीक.
आणि मला दहा दिवस झाले, नाव पण आलं, न- म्हणजे लिस्टवर नाव वगैरे आलं, मला माहीत नव्हतं.
हं.
मित्रांनी फोन केला गोंदियावरून की तुझ्या लिस्टमध्ये नाव आहे.
हं.
मला माहीत म्हणजे कळलंच नाही, मला समजलंच नाही. नाही म्हटलं, असं होऊ शकत नाही.
हां.
मग नंतर बघितल्यावर माझे हातपायच कापू लागले सगळे.
<chuckles> म्हणजे एवढी खुशी झाली.
अ, खुशी म्हणजे हातपाय, मोबाईल असं थरथर कापायचा बा.
बरं, तुमची काय फिलिंग होती पहिल्यांदा भरती झाल्यावर, लिस्टमध्ये नाव आल्यावर?
आनंद खूप होता आणि अश्रू वगैरे भरपूर. आणि रात्री दहा वाजता माहीत पडला आम्हाला चौदा एप्रिलला.
हां.
तेव्हा घरच्यांनी फटाके वगैरे फोडले आणि एकदम गावात जल्लोष आहे, गावात एकदम जल्लोष.
हो. काही गावात घोड्यावर वगैरे मिरवणूक काढली का? हां?
गावातला आमच्या सम समाजाचा पहिला येत नाही गावात एवढं काही हां, आमच्या समाजाचा पहिला विद्यार्थी मी गावात.
गावातील पहिला विद्यार्थी आहे का? काय नाव तुमचं?
मनोज ईश्वर पाटील. मी जळगाव जिल्ह्याचा आहे, मेतावली गावात, गुजर.
कोणता समाज? समाज? गुज्जर समाजाचा का? बरं, ठीक. चला, धन्यवाद तुमच्या सर्वांच्या चांगला यशस्वी भविष्याच्या चांगल्या शुभकामना.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद सर.